की हमने हमारे जीने का तरीका बदल लिया है, तेवर नाही. एवढंच फक्त लक्षात ठेवायचं. कारण माननीय राजसाहेब जे बोलतात त्याचं कधीच कोणाला राग येत नाही, येऊ शकत नाही. तो त्यांचा अधिकार आहे. ते दोन कानफडात मारण्याचा पण त्यांना अधिकार आहे. तर मला वाटतं मला त्या वैचारिक माझ्या वारशाबरोबर उभं राहणं गरजेचं वाटलं. कारण माननीय राजसाहेबांबद्दल प्रचंड अभिमान आहे. कारण राजसाहेब आपल्या मनात आहे, आयुष्यभर राहणार. त्यांनी जो आदेश दिला तो फायनल. त्यांचाच आदेश होता, उगाच इकडं तिकडं करू नको, एक तर इकडं नाही तर तिकडं. तर मी आदेश पाळणारा माणूस आहे कायम. आणि आत्ताही मी त्यांचा आदेश पाळला आहे आणि मी विचारांसोबत. मुरली अण्णा मोहोळ हे काय माझ्या आज ओळखीचे नाही आहेत, लहानपणापासून आम्ही ओळखतो एकमेकांना. म्हणजे अगदी त्यांनी वॉर्ड अध्यक्ष म्हणून जेव्हा काम केलं तेव्हा मग युवा मोर्चा, मग शिक्षण मंडळ, मग पहिली पोटनिवडणूक, मग निवडणूक, मग स्थायी समिती, मग महापौर, मग महापौरवरून आता खासदार, खासदार आणि केंद्रीय मंत्री. अतिशय सामान्य कुटुंबातून, जिथून कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, म्हणजे रसाच्या गुऱ्हाळात स्वतः काम करून रस घेऊन जाण्याचं काम करण्यापासून इथपर्यंत असलेला त्यांचा मोठा प्रवास आहे. कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता, ते नाही पण बाकी कोणी त्यांना जे काही चुकीचं दिलं असेल माहिती आणि नंतर जे मीडियात आलं त्याचं मला थोडंसं वाईट वाटलेलं आहे. आता राहिला प्रश्न,
ऐन निवडणुकीच्या तोंडावर पुण्यात मनसेला मोठा धक्का बसलेला आहे. मनसे चित्रपट सेनेची अख्खी टीम यांनी काल भाजपमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आपल्यासोबत अभिनेते रमेश परदेशी, आपण त्यांच्यासोबत बोलूया. दादा, काल अख्खी चित्रपट सेनेची टीम जी आहे त्यांनी भाजपमध्ये काल mumbai त जाऊन प्रवेश घेतलेला आहे. असं मनसेमध्ये नेमकं काय घडलं होतं की तिकडं जावंसं वाटलं तुम्हाला?
नाही असं काय घडलं होतं हे सगळ्यांनाच माहिती आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संचलनाचे माझे असलेले फोटो त्याच्यावरती बोललं गेलेलं आणि त्याच्यावरती तिथं जे कोणी होते त्यांनी दिलेली रिॲक्शन, खरं तर ह्या सगळ्या घटनेमुळं ही वेळ आली आहे. कारण माननीय राजसाहेब जे बोलतात त्याचं कधीच कोणाला राग येत नाही, येऊ शकत नाही. तो त्यांचा अधिकार आहे. ते दोन कानफडात मारण्याचा पण त्यांना अधिकार आहे. परंतु जो वैचारिक वारसा आपण जपतोय, जसं कळतं त्या दिवसापासून, त्या वैचारिक वारशाला कुठंतरी जर का खो बसत असेल तर मला वाटतं मला त्या वैचारिक माझ्या वारशाबरोबर उभं राहणं गरजेचं वाटलं. कारण माननीय राजसाहेबांबद्दल प्रचंड अभिमान आहे. कारण राजसाहेब आपल्या मनात आहेत, आयुष्यभर राहणार. परंतु आता तुम्हालाही माहिती आहे की आपल्याकडे आदेशावर काम चालतं.
त्यांनी जो आदेश दिला तो फायनल, त्यांचाच आदेश होता, उगाच इकडं तिकडं करू नको, एक तर इकडं नाही तर तिकडं. तर मी आदेश पाळणारा माणूस आहे कायम, आणि आत्ताही मी त्यांचा आदेश पाळला आहे आणि मी विचारांसोबत.
तुमचे बरेच फोटोज असतील, व्हिडिओज असतील, ते मुरली अण्णासोबत पण व्हायरल झाले होते. तर मनसेमध्ये ते कोणाला खुपत होते असं वाटलं का तुम्हाला? ते त्यांनी काय कुरघोड्या राजसाहेबांकडे जाऊन केलं?
नाही, काय खुपण्याचं काय कारण नाही, कारण मुरली अण्णा मोहोळ हे काय माझ्या आज ओळखीचे नाही आहेत, लहानपणापासून आम्ही ओळखतो एकमेकांना. म्हणजे अगदी त्यांनी वॉर्ड अध्यक्ष म्हणून जेव्हा काम केलं तेव्हा मग युवा मोर्चा, मग शिक्षण मंडळ, मग पहिली पोटनिवडणूक, मग निवडणूक, मग स्थायी समिती, मग महापौर, मग महापौरवरून आता खासदार, खासदार आणि केंद्रीय मंत्री. अतिशय सामान्य कुटुंबातून जिथून कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, म्हणजे रसाच्या गुऱ्हाळात स्वतः काम करून रस घेऊन जाण्याचं काम करण्यापासून इथपर्यंत असलेला त्यांचा मोठा प्रवास आहे. याच्या तुलनेत मी छोटा आहे, माझी अभिनयाची कारकीर्द छोटी आहे, पण सुरुवात ही सगळ्यांचीच, जसं मी 10 बाय 10च्या खोलीतून सुरुवात होऊन जे काही चाराने आठ्याने आहे, तर आम्ही तेव्हापासून सोबत आहे. त्यामुळं त्याबद्दल कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु असण्याचं काम नाही. आज मुरली अण्णा हे त्यांच्या स्वकर्तृत्वावरती, त्यांच्या वागणुकीवरती, त्यांच्या बोलण्या चालण्यावरती, त्यांच्या संघटन कौशल्यावरती आज या भारताचे, हिंदुस्थानचे केंद्रीय राज्यमंत्री आहेत. त्यामुळे त्यांच्याबद्दल कोणाला खुपायचं काही कारण नाही. मी याच्यात फारच छोटं आहे.
तर मनसेचे काम करायची पद्धत आहे बरं का, कोण सोडून गेल्यानंतर त्या लगेच सोशल मीडियावरती ट्रोल करायला चालू करतात ते. आता तुमच्याबद्दल पण बरेच कमेंट व्हिडिओजवरती येत आहेत, त्या ट्रोलर्स लोकांना कसं हँडल करत आहात तुम्ही?
हे बघा सर, प्रत्येकाची व्यक्त व्हायची एक पद्धत असते. मी परत एकदा तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे क्लिअर करतो की मला माननीय राजसाहेब जे काही बोलले त्याचा राग आलेला नाही, तो कधीही येऊ शकत नाही. एकच आहे फक्त, 20 वर्ष साधारण काम केल्यानंतर सोबत कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता, ते नाही पण बाकी कोणी त्यांना जे काही चुकीचं दिलं असेल माहिती आणि नंतर जे मीडियात आलं त्याचं मला थोडंसं वाईट वाटलेलं आहे. आता राहिला प्रश्न आता राहिला प्रश्न ट्रोलर्सचा, तर तुम्हीही मला चांगलं ओळखता. तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून ट्रोलरसाठी, कारण ते ट्रोलर आहेत ते सगळे माझ्यासारखेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि माननीय राजसाहेबांवरती प्रेम करणारे लोक आहेत, त्यामुळं आपलीच बंधू आहेत. त्या आपल्या बंधूंबद्दल राग असण्याचं काय कारण आहे? आणि शेवटी मी जे काही काम केलंय, कर्म केलंय, त्याची सुरुवात जशी संघाचा स्वयंसेवक म्हणून, म्हणजे मी सैनिक आहे, महाराष्ट्र सैनिक, त्याबरोबरीने मी स्वयंसेवक पण होतो. एकीकडे सैनिकाचं काम करत होतो, लढायचं, मराठी माणूस, मराठी सिनेमा, मराठी कलाकारांसाठी, आणि दुसऱ्या बाजूला देश, राष्ट्र याच्यासाठी समर्पित भावनेनं स्वयंसेवक म्हणून काम करत होतो. दोन्ही गोष्टींचा मी बॅलन्स करत होतो. त्यामुळं ट्रोल करणारे माझी भावंडं जी आहेत, माझे बंधू आहेत, ते जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतलेच असतील त्यांच्याविषयी काय राग धरायचा, ते आपलेच आहेत. हां, फक्त जे कोणी इतर असतील, कारण कसं आहे, ती माझी भावंड आहे, तो आमच्या घरातला वाद आहे, तो आम्ही आमचं आमचं बघू. पण जे कोणी बाहेरचे असतील त्यांच्यासाठी एक सिनेमातला डायलॉग आहे, कलाकार आहे मी म्हणून फक्त डायलॉगच्या माध्यमातून बोलतो की हमने हमारे जीने का तरीका बदल लिया है, तेवर नहीं. एवढंच फक्त लक्षात ठेवायचं. Thank you.
तर हमने हमारा जीने का तरीका बदल लिया है, तेवर नहीं, असं म्हणणं आहे अभिनेते रमेश परदेशी यांनी आता नुकतंच BJPमध्ये प्रवेश केलेला आहे. पुढे काय होईल आपण बघत राहू. तुम्ही पाहत राहा News Network 360 marathi.